नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या दहाव्या म्हणजे शनिग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या मकर राशीच्या डिसेंबर दोन हजार पंचवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याचे. हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार आपण माहिती करून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेली जी काही माहिती आहे ती आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थिती, परिस्थिती व दशा महादशा यानुसार आपल्याला अनुभवायला मिळते. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात घेऊन हा व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम कमी अधिक प्रमाणात निश्चितपणे जाणवतातच आणि म्हणूनच आपल्याला लक्ष ठेवता येतं या संपूर्ण महिन्यावर आणि आपण करू शकता परिपूर्ण नियोजन या संपूर्ण महिन्याचं. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार. आणि शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणते करायचे आध्यात्मिक उपाय या महिन्यात व्हिडिओच्या शेवटच्या भागात, आणि म्हणूनच व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. मंडळी, महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक प्रत्येक व्हिडिओच्या खाली आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देतच असतो, ज्यामध्ये विवाहाच्या संदर्भातली माहिती आहे, करिअरच्या बाबतीतली आहे, आपल्या वास्तूत प्रवेश करताना गणेश पूजन कसं करावं हा सुद्धा व्हिडिओ आहे, अवश्य पहा. चला तर मग आता आपण माहिती करून घेऊया डिसेंबर महिना आपल्या मकर राशीसाठी कसा असणार आहे. या महिन्याचा विचार करता आपल्या भाग्यस्थानाचा जो स्वामीग्रह आहे नवव्या घराचा, तो आहे बुधग्रह. हा बुधग्रह सहा डिसेंबरपर्यंत कर्मस्थानात म्हणजे दहाव्या घरात आणि त्यानंतर लाभस्थानात म्हणजे अकराव्या घरात राहणार आहे. याचा लाभ नोकरदार मंडळींना नोकरीच्या इंटरव्ह्यूसाठी उत्तम होताना दिसेल. म्हणजे जी मंडळी नवीन नोकरी शोधतायत, तर जी मंडळी सरकारी नोकरीसाठीचे प्रयत्न करतायत किंवा सरकारी नोकरीमध्ये आधीपासूनच कार्यरत आहेत त्यांना शुभ परिणाम वाढवायला आणि त्या प्रकारचे परिणाम द्यायला शुभ राहील. तर सरकारी आर्थिक योजनांचा लाभ सुद्धा या काळात आपल्या इतर मंडळींना मिळवायला मदत होईल. अडून राहिलेली रखडलेली सरकारी कागदपत्रांची कामं यशस्वी होतील. पंचम स्थानाचा स्वामी ग्रह हाच हे सुद्धा शुभ स्थान आहे. वीस डिसेंबरपर्यंत लाभस्थानात राहणार आहे. विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाच्या स्पर्धा परीक्षा, शैक्षणिक यश यासाठी अनुकूल वातावरणाचा लाभ घ्यायला मदत करेल. जे विद्यार्थी विशेष करून अकाउंटिंग, बँकिंग, कलाकौशल्य, नाटक सिनेमा, नाटक cinema, medical, multimedia, import export अशा विषयाशी संबंधित शिक्षण घेत आहेत, कार्यक्षेत्राशी संबंध आलेला आहे, त्यांच्यासाठी सुद्धा हा कालखंड अधिक अनुकूल वातावरणाची निर्मिती करेल. व्यापारी वर्गाने मात्र आपले महत्त्वाचे व्यावसायिक निर्णय हे पाच डिसेंबर पूर्वी घेतलेले उत्तम राहतील, कारण सातव्या घरातून गोचर भ्रमण करणारा गुरुग्रह येत्या पाच डिसेंबरपासून पुन्हा एकदा सहाव्या घरामध्ये पदार्पण करतो आहे. अर्थात याचा लाभ नोकरदार मंडळींना एम एन सी कंपनीमध्ये नोकरीची संधी घ्यायला मिळेलच.
तर व्यापारी वर्गाला परदेशात आपल्या व्यवसायाचा विस्तार करायला सुद्धा मदत करेल, परंतु व्यापारातल्या इतर घडामोडींसाठी मात्र काळजी घ्यावी लागेल. इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रात नव्याने व्यवसाय सुरू करायची संधी व्यापारी वर्गाला मात्र हा गुरु देतोय. सात डिसेंबर नंतर बाराव्या घरात येणारा मंगळ ग्रह आणि वीस डिसेंबर नंतर येणारा शुक्र ग्रह आपले आर्थिक खर्च मात्र काही प्रमाणात वाढवताना दिसेल. तेव्हा आर्थिक नियोजन या महिन्यात प्रचंड करायचं आहे. नवीन खर्च, नवीन कर्ज, नवीन उधारी उसनवारी यापासून थोडंसं लांब ठेवायचं आहे स्वतःला. बाराव्या घरात येणारा मंगळ ग्रह घातपात, अपघात, पडझड लागणं, धडपडणं याबद्दल काळजी घ्या असं सांगतो आहे. तर पंधरा डिसेंबर नंतर याच बाराव्या घरात येणारा रवी ग्रह स्वतःच्या व कुटुंबाच्या आरोग्यावर लक्ष द्या, काटेकोरपणे लक्ष द्या असं सांगतोय. कर्जाचे हप्ते या महिन्यात वेळेवर जातील याबद्दल दक्षता घ्यायची आहे. धनस्थानातील राहूवर गुरुग्रहाची पडणारी शुभदृष्टी I T क्षेत्रात नोकरी करणाऱ्या मंडळींना लाभाची संधी देईल नोकरीत कोणत्या ना कोणत्या मार्गाने. शेती, शेती तंत्रज्ञान यामध्ये काम करणाऱ्या मंडळींना बऱ्यापैकी लाभ मिळण्याचे योग आहेत. कार्यक्षेत्र विस्तारण्याची संधी सुद्धा या बाबतीमध्ये मिळेल. आरोग्याचा विचार करता हृदयविकार, डोळ्यांचे आजार, ब्लड प्रेशर, रक्तन्यूनता, पाठीच्या मणक्याचे आजार या संदर्भात जरा काळजीने राहा. डॉक्टरी सल्ला आणि पथ्यपाणी घ्याच. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचे सशुल्क सूक्ष्म असं मार्गदर्शन जर आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन हे आधी जाणून घ्या आणि त्यानंतर अवश्य आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरून करत असल्यामुळे अगदी आपल्या घर बसल्या देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहज मार्गदर्शन घेऊ शकता. आणि हो, दोन हजार सव्वीस हे संपूर्ण वर्ष आपल्याला कसं जाणार आहे याचं सुद्धा मार्गदर्शन घेण्यासाठी आमचा संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three, जो थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला असतो. शेअर मार्केटच्या गुंतवणुकीचा या महिन्यातला विचार करता आपल्या राशीला banking, infra, oil, I T, chemical, logistic, pharma, steel, F M C G हे सेक्टर फायदा देतील. त्यामुळे योग्य जाणकार व्यक्तींचा सल्ला घेऊन गुंतवणूक करू शकता. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी मात्र हा महिना थोडासा मिश्र स्वरूपाचा राहणार आहे, तळ्यात मळ्यात, त्यामुळे अभ्यास करूनच गुंतवणूक करा. तर मंडळी, ही होती डिसेंबर महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि परिणाम आपल्या मकर राशीसाठी. आता आपण जाणून घेणार आहोत थोडक्यात परंतु महत्त्वाचे दैनंदिन राशी भविष्य एक ते एकतीस डिसेंबर. त्यामुळे या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस समजायला, कार्य करायला, आखणी करायला सोपे जाते. महिन्याची सुरुवात आपल्यासाठी विशेष शुभ परिणाम देणारीच राहणार आहे.
एक ते पाच डिसेंबर कुटुंबासाठी, स्वतःसाठी महत्त्वाचे मोठे निर्णय घेण्यासाठी हे दिवस अत्यंत अनुकूल राहतील, शुभ राहतील. कामानिमित्ताने जवळपासचे प्रवास करण्यासाठी सुद्धा हे दिवस शुभ राहतील. मधल्या काळात घरगुती कारणांवरून छोट्या मोठ्या चिंता आणि त्रास मात्र थोडा वाढवेल, परंतु घरासाठी महत्त्वाच्या गोष्टींची खरेदी करण्यासाठी उत्तम दिवस. घर, जमीन जुमला, शेती यांच्या खरेदी विक्रीचे थांबून राहिलेले व्यवहार अवश्य करू शकता. तर गुंतवणूकदार, विद्यार्थी, नोकरदार यांच्यासाठी सुद्धा हा कालखंड शुभ राहणार आहे. कॅम्पस प्लेसमेंट, नोकरीचे इंटरव्ह्यू यासाठी हे दिवस अनुकूल असतील. शेअर मार्केट गुंतवणूकदार यांच्यासाठी प्रॉफिट बुकिंग करणं किंवा नवीन गुंतवणूक करणं यासाठी अवश्य विचार करू शकता या कालखंडात. त्यामुळे संधीचं अवश्य सोनं करा. पुढचे दोन दिवस सहा सात डिसेंबर आरोग्य आणि विरोधक यांच्यावर जरा बारीक नजर ठेवा, काळजी घ्या. मानसिक ताणतणाव वाढणार नाहीत म्हणून थोडंसं आध्यात्मिक साधनेकडे लक्ष द्या. आरोग्याच्या जुन्या तक्रारींवर पुन्हा एकदा डोकं वर काढणार नाही म्हणून लक्ष द्या. योग्य डॉक्टरी सल्ला, पथ्यपाणी सांभाळा. आठ नऊ डिसेंबर अत्यंत शुभ आणि लाभाचे परिणाम वाढवणारे दिवस. कोर्ट कचेरी, विवाह, व्यवसाय या संदर्भातले महत्त्वाचे निर्णय, महत्त्वाच्या चर्चा, महत्त्वाच्या मीटिंग्स यासाठी हे दिवस शुभ राहतील. पुढचे दोन दिवस म्हणजे दहा अकरा डिसेंबर आरोग्य, गुंतवणूक, महत्त्वाची कामं, महत्त्वाच्या चर्चा, महत्त्वाचे निर्णय काळजीपूर्वक घ्यावे लागतील. आरोग्याच्या कारणांसाठी काही महत्त्वाची कामं बाजूला ठेवणं, काही प्रसंग म्हणजे प्रवासाचे लांबचे संबंध या काळात थोडेसे सांभाळून करा. विश्रांतीला महत्त्व द्या. बारा ते एकोणीस डिसेंबर हे पुढचे आठ दिवस अतिउत्तम. महत्त्वाचे निर्णय, यात्रा, मांगलिक कार्य, धार्मिक कार्य, महत्त्वाच्या व्यक्तींच्या गाठीभेटी घेण्यासाठी शुभ दिवस. घरातले वडीलधारी मंडळी चांगली साथ देते, तर कामाच्या ठिकाणी वरिष्ठांचं मार्गदर्शन, सहाय्य सुद्धा उत्तम मिळेल. आर्थिक लाभाच्या दृष्टीने हे दिवस शुभ राहतील, त्यामुळे गुंतवणूक आणि प्रॉफिट बुकिंग यासाठी अवश्य लक्ष ठेवा. नोकरदार मंडळींना काही महत्त्वाचे निर्णय अवश्य घेऊ शकता. वीस एकवीस डिसेंबर सावधानता राखण्याचे दिवस. नजर हटी तो दुर्घटना घटी. या काळात वाहन चालवताना विशेष काळजी घ्या. तसेच व्यवहारातल्या प्रत्येक गोष्टींची वित्तम बातमी यावर लक्ष ठेवा, काळजी घ्या आणि नंतरच व्यवहार करा. स्वतःच्या आणि कुटुंबाच्या मंडळींच्या आरोग्यावर लक्ष द्यावं लागेल, थोडे खर्च वाढतील. बावीस ते अठ्ठावीस डिसेंबर पुन्हा एकदा नव्याने कार्याची सुरुवात करण्यासाठी उमेद वाढवणारे, उत्साह वाढवणारे दिवस. कुटुंबासाठी, स्वतःसाठी नवीन कार्याशी जोडण्यासाठी शुभ दिवस. मान सन्मान, पतप्रतिष्ठा कार्याच्या माध्यमातून मिळण्याचे योग, गुंतवणूक, नवीन आर्थिक व्यवहार आणि लाभ मिळवण्याची संधी या काळात उत्तम राहणार आहे. महिन्याचे शेवटचे तीन दिवस एकोणतीस, तीस, एकतीस डिसेंबर विद्यार्थी, नोकरदार, गुंतवणूकदार, भांडवलदार यांच्यासाठी शुभ आणि अनुकूल दिवस. त्यामुळे महत्त्वाच्या स्पर्धा परीक्षा, इंटरव्ह्यूज कॅम्पस सिलेक्शन्स यासाठी हे दिवस शुभ असतील, अवश्य लक्ष द्या. मंडळी, ही होती या डिसेंबर महिन्यातील दैनंदिन व मासिक राशी भविष्याच्या आपल्या राशीसाठीची संपूर्ण माहिती. या महिन्यातील आध्यात्मिक साधना शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपल्याला गुरुग्रहाच्या मंत्राची साधना आणि उपासना वाढवायची आहे. यासाठी ओम गुरवे नमः किंवा ओम ब्रुम बृहस्पतये नमः या मंत्राचा जप एक माळ अवश्य करा. हनुमान चालीसा, भीमरूपी मारुती स्तोत्र, संकटनाशक गणपती स्तोत्र यांचं वाचनही सुरू ठेवा. मंडळी, आध्यात्मिक साधना उपासना आपल्या मानसिक स्थितीला स्थिर करण्यासाठी, एक दिशा दाखवण्यासाठी फार महत्त्वाची असते. अशीच आध्यात्मिक साधना आणि उपासना करण्यासाठी आणि नवनवीन साधना उपासना यांची माहिती घेण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दत्त महाराजांच्या पवित्र भूमीत सांगलीजवळील नृसिंहवाडी येथे भरगच्च अशा आध्यात्मिक कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. येणाऱ्या नवीन वर्षाच्या पहिल्याच महिन्यात म्हणजेच जानेवारी दोन हजार सव्वीस दिवस असणार आहेत नऊ, दहा, अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस शुक्रवार, शनिवार, रविवार. कार्यक्रमाची अधिक माहिती घेण्यासाठी आपली किंवा आपल्या कुटुंबियांची नावनोंदणी करण्यासाठी अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घ्या आणि जाणून घ्या यामध्ये कसं सहभागी व्हायचं. या संदर्भातला डिटेल माहितीचा व्हिडिओसुद्धा आपण प्रकाशित केलेला आहे. तसेच जी मंडळी स्वतः वैयक्तिकरित्या नरसोबाच्या वाडीला जातात तिथे दर्शन कसं घ्यायचं, काय आहे तिथलं महात्म्य, हा व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. दोन्ही व्हिडिओंची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मंडळी, ही होती मकर राशीची डिसेंबर महिन्याची माहिती. कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला हा व्हिडिओ शेअर करा. तसेच आवडला आहेच लाईकसुद्धा करा. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने तीन पुस्तकं प्रकाशित केले, त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी हे भारतात कुठेही मागवायचं असेल तर आपला संपर्क नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला व्हॉट्सअप करा. तसेच परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्र सार, आबाल वृद्ध स्त्री पुरुष याचं वाचन किंवा पारायण सुद्धा करू शकतात. एकशे एकावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तर अष्टोत्तर शतनामावली यामध्ये चोवीस अशा महत्त्वाच्या देवदेवता आणि ग्रह यांची एकशे आठ नावं संकलित केलेलं आहे. हे पुस्तक सुद्धा एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण ऑर्डर करू शकता. तर मंडळी, त्याचप्रमाणे विविध यंत्र हे शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित केलेले आणि सिद्ध केलेली विविध प्रकारचे रुद्राक्ष, विविध प्रकारच्या शिवपिंडी, अगदी एक ते चौदामुखी रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, तसेच सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या कार्यालयात आणि वास्तूत ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, सुदर्शन यंत्र, वास्तू इंद्राणी याचबरोबर मेरू श्रीयंत्र, लक्ष्मी कवडी हे सुद्धा आपल्याला ऑर्डर करायचे असेल तर आधी व्हॉट्सअप करा, माहिती घ्या आणि नंतर आपली ऑर्डर बुक करा. आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी हे धूपदीप पात्र ज्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत, हे सुद्धा माहिती डिस्क्रिप्शनमध्ये आहे, अवश्य ऑर्डर करू शकता. तर मंडळी, असा हा डिसेंबर महिना मकर राशीच्या आपल्या सर्व मंडळींना आनंदाचा, उत्साहाचा, आरोग्याचा जावो हीच भगवंताचरणी प्रार्थना घेऊन आपण विश्रांती घेऊया. पुढच्या भागामध्ये कुंभ राशीचं विस्तृत माहिती घेण्यासाठी पुन्हा एकदा आपल्या चॅनलला भेट द्या. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.